Audio Jungle. Audio Jungle.
एडवोकेट सतीशचंद्र रोटे यांचा सत्कार. रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी मिळवून दिल्याबद्दल करण्यात आला सत्कार. शेतकरी भूमिपुत्रांना रोही रानडुक्कर मारण्याची ऐतिहासिक परवानगी मिळवून दिल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून ही परवानगी मिळवून देण्याकरिता पाठपुरावा करणारे आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांचा महाराष्ट्र कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज अठरा मार्चला बुलढाण्यात शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघर्ष कंत्राटी कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सतीश तायडे, उपाध्यक्ष नितेश मनोहर तायडे, सचिव मनोहर अवचार, सहसचिव अजय राजनकर, कोषाध्यक्ष पवन खत्री, सहकोषाध्यक्ष राहुल वासुदेव फड, कार्यवाहक जानराव खंडारे यांच्यासह अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, नागपूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.